पंजाब नॅशनल बँकेला तब्बल तेरा हजार कोटींचा चुना लावून परदेशात पसार झालेला हिरा व्यापारी Nirav Modi याचा Alibaug मध्ये असलेला आलिशान बंगला आज पाडण्यात आलाय. Alibaug तालुक्यातील कोळगाव समुद्रकिनारी नीरव मोदींचा आलिशान बंगला होता. आज सकाळी नऊ वाजताच्या सुमारास तो जमीनदोस्त करण्यात आलाय. मोदींचा हा बंगला पाडण्यासाठी शंभर डायनामाइटचा वापर करण्यात आला होता. मुंबई उच्च न्यायालयातील पंचवीस जानेवारीला झालेल्या सुनावणी दरम्यान रायगडचे जिल्हाधिकारी सूर्यवंशी यांनी सांगितलं होतं की नीरव मोदींचा बंगला मजबूत असून तो उद्ध्वस्त करणे शक्य नाही, त्यामुळे डायनामाइटच्या साहाय्याने स्फोट घडवून हा बंगला जमीनदोस्त करण्यात आला आहे. या कारवाईच्या वेळी पन्नास तांत्रिक अधिकारी आणि कर्मचारीही कार्यरत होते. बंगल्याच्या विविध भागात असे एकूण शंभर डायनामाइट्स लावण्याचे काम कालच पूर्ण करण्यात आले होते. यानंतर आज सकाळी फक्त स्फोट करून हा बंगला उडवण्यात आला. यानंतर आज सकाळी फक्त स्फोट करून हा बंगला जमीनदोस्त करण्यात आला. हा बंगला जमीनदोस्त करीत असताना पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता. नीरव मोदीचा हा तब्बल शंभर कोटीचा बंगला पाडण्याच्या कारवाईला सुरुवात मुंबई उच्च न्यायालयातील सुनावणीअंती रायगडचे जिल्हाधिकारी डॉक्टर सूर्यवंशी यांनी गेल्या पंचवीस जानेवारी रोजीच केली होती. तेव्हा जेसीबीच्या माध्यमातून हा अत्यंत मजबूत बंगला पूर्णपणे उद्ध्वस्त करणे शक्य झाले नाही. परिणामी तो डायनामाइटच्या माध्यमातून स्फोट घडवून जमीनदोस्त करण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला होता. हा बंगला पाडण्यासाठी एकूण तीस किलो स्फोटकांचा वापर करण्यात आलाय. बंगल्याच्या आजूबाजूच्या लोकांनाही काही काळासाठी सुरक्षित स्थळी पाठवण्यात आलं होतं. तसेच या परिसरातील वाहतूकही पूर्णपणे बंद करण्यात आली होती. विशेष म्हणजे Nirav Modi आणि mehul choksi हे पंजाब नॅशनल बँकेला तेरा हजार कोटींचा चुना लावून परदेशात पसार झाले आहे. पंजाब नॅशनल बँक घोटाळा प्रकरणात हा बंगला जप्त करण्यात आला होता. मुंबईपासून नव्वद किलोमीटर अंतरावर असलेला हा बंगला दोन हजार नऊ मध्येच या बंगल्याच्या अवैध निर्माणाविरोधात एक याचिकाही दाखल करण्यात आली होती आणि अखेर हा बंगला पाडण्यात आला आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा HW Marathi. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.